इथे सकाळी सकाळी आपले डुगूजी त्यांच्यासाठी नाश्ता बनवत आहे. काय बनवत आहे प्रशांतजी?
कांदा पोहे.
कांदा पोहे. तुम्हाला पोहे खाऊन कंटाळा नाही येत का? एक ताई विचारत होत्या.
मला नाही.
आवडतं तुम्हाला?
मी कांदा काय करतो, दोन कांदे आणि एवढेसे पोहे.
नावाला पोहे. ठीक आहे ठीक आहे, करा. इथे हे आलूचं बॅटर आहे, आलू पराठे करायचे आहे मला. प्रतीक तू तिकडे बाई बोलू ना, इथे बसू दे.
गाडी गाडी कधी कधी
बसा गुड्डू.
कार कधी कधी कार किती किती म्हणशील
आणि तुम्हाला बटर लावलेले आवडता ना?
काय काय.
छान लागतात, म्हणजे खाऊन बघा आणि सांगा मला टेस्ट करून मिळेल.
हाय बोला.
नाही बेटा, आहे. नमस्कार सर्वांना, रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. Raksha Bandhan हा जो सण आहे हा भावा बहिणीचा असा सण आहे की ज्यावेळेस बहिणीला भाऊ सुरक्षा सुरक्षा करण्याचं बंधन तिला ती बहीण त्याला बांधते आणि त्यांनी तिची सुरक्षेची शपथ घ्यायची असते. असा हा दिवस आहे. तर सर्व भगिनींना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
बोला.
कसे झाले पराठे?
एकदम छान.
आवडले तुम्हाला?
बेस्ट आलू पराठे.
एक घ्या ना मग अजून.
नको.
<laughs> टिनू आवडले का तुला? अहो मागच्या वेळेस टिनू बोलली होती मम्मा मी जायच्या आधी पराठे कर, पण मग करणंच झालं नाही.
हो. आणि काल आहे ना स्क्रीनवर आहे ना स्लाइड शो चालत होता आणि त्याच्यात आहे ना ते काय
हां, ही पूजा चालू असताना मला टी व्हीकडे बघायला सांगत होती, पराठे वगैरे दाखवत होते, आलू पराठे. मग म्हटलं चला गुड्डून नाही आपल्या हातचे खाऊ घालू. आवडले ना तुम्हाला?
Thank you mamma, thank you मामी.
Welcome welcome.
वो नेटफ्लिक्स में है। In fact I think शायद तक कोकोमेलन भी जो है, अभी कोकोमेलन देखती नहीं हो, थोड़े बहुत कार्टून भी नेटफ्लिक्स में है। तो I don't know कि नेटफ्लिक्स कब आएगा। मुझे ऐसा लगता है नेटफ्लिक्स नहीं आएगा, कुछ आना होता तो अब तक आ जाता प्रॉब्ली कुछ तो उनका।
मी करीनालाच देवांची पूजा करायला सांगितली. माझा बिलकुल मूड नव्हता, तरी पण सुद्धा मी माझे माझे घरातले कामं सगळे करतच होते, ते काय आपल्याला चुकत नाही. तर करीनाने सगळ्या देवांची पूजा करून देवांना राखी वगैरे बांधून घेतली आणि अशा पद्धतीने ती माझाच ड्रेस घालून छान अशी तयार झाली आणि मला खूप छान वाटतं करीना माझे ड्रेस घालती.
हाय. <laughs> मी बोललेली वाटलेलं.
जेव्हा करीना प्रतीकचं Raksha Bandhan चालू होतं, मला किचनमध्ये खूप रडायला येत होतं, मला माझ्या भावाची आठवण येत होती, परंतु मी ते मुलांना बिलकुल लक्षात येऊ दिलं नाही. मी जसं म्हटलं की माझं दुःख आहे, त्यांनाही आठवण आली. मुलं म्हणता की मामाबद्दल आम्ही व्हिडिओत नाही बोलू शकत, पण मामा नाही आम्ही अशी कल्पनाच नाही करू शकत. करीनासुद्धा बोलली की मी तर अशी कल्पनाच नाही करत की मामा नाही आहे, मी असंच समजते मामा आहे.
अशी तुला ओम असं पाहिजे का किंवा फेसिंग असं काहीच न बोलता जरा एक सेकंद जरा.
असं असं नाही नाही, हा माझ्यासाठी.
काढले.
सांगते टाईट
तिकडे नाही जायचं.
अजून बस.
थांबा. दे दे. अरे बापरे.
गिफ्ट येईपर्यंत पाय तर पडू दे.
Thank you. थांब, पाय पड. नेसेसरी नाही पाय पडणं. मोठा भाऊ नाही पडत असं.
नाही, आमच्या इथे पडतं, आमच्या घरी पडतं.
आमचं इथं कोण नाही पडत. मला पहिले
जा.
आता आधी स्वीट खाऊ घालून घेते. मला पण पडलं.
<laughs> म्हणजे मदत करू का?
हा, करते जरा.
छोटा तोडतोय म्हणून असं होतंय, मोठा तोडला नाही होत.
मी ते दोन याचं ब्रेक.
ए, खाऊ घाल मला.
तिकडे बघ ना, थांब ना जरा. कसा खातोय? थांब थांब. हं, सोड ना.
पुढे घे ना, पुढे घे.
टाईट.
बस, थोडी जास्त झाली. हा,
तू परत पुढची गाठ बंद कर ना, लूजच आहे. झाली का लूज?
बरोबर आहे.
ते सापडत नाही. मला माहिती तू काही ना काही कमेंट करणार होता. कानातला पडून गेला.
कोणाचं आहे काय? नाही.
नाही रे पागल.
शे. यार टाईट झालं यार.
हॅपी राखी, हॅपी राखी.
हॅपी Raksha Bandhan. नाही
नको पाय पडू.
नाही पडू दे ती.
नाही हो मामी, आम्ही सेम यायचे हो मामी.
आणि इकडे, अरे यार लय टाईट झालं. ए गुड्डू इकडे, जरा थोडं लूज करून बांध.
Thank you Guddu दीदी. आता काय तुला ठेवायला लागेल ना.
कोण आहे?
कृष्णा भैया, भैयाला आलं, तुझ्यासाठी थांबलोय. मी तुझी राखी पण घेऊन ठेवली आहे.
कुठे आहे तू? येतोय.
बोलत होतो की मंडेला बांधू शकतो का आपण पुण्याला.
जाऊ दे ती राखी फेकून दे, राखी फेकून दे,
बघू दे राखी.
अरे मला आता मालाडला निघायचं भाई. इकडे मी पूर्ण अटकून गेलोय दोन्ही साईडने. इकडनं टिनू बोलत आहे, तिकडनं मी मम्मीने मला विचारलं पहिले की अं, चल मला माझ्याबरोबर.
फेकून दे, फेकून दे.
मी बोललो थांब जरा जाऊन येतो. मम्मी बोललो राहू दे मम्मी कॅन्सल करून जातो.
मित्र आहे माझा.
तरी मी थोडा कन्व्हिन्स करून आलो की जाऊन येतो, पण इकडे आता खतरनाक ट्रॅफिक आहे. घोडबंदरचं काम सुरू आहे ना.
ये ना.
जाऊ दे खाली, ते दुसऱ्याला बांधून दे.
चालेल का टिनू?
मी घेऊन ठेवली, मी स्पेशली घेऊन ठेवली आधीच. ये गपचूप.
अरे यार, मला गिफ्ट पण घ्यायचं होतं यार.
मग ते आत्ता तू नंतर मी ते
ते चालेल, ते मंडेला दिलं तर चालेल.
गिफ्ट मंडेला दे तू, नाही दोन वीक नंतर दे, त्याच्यात काय नाही.
बघतो मी.
हो ये ये.
तुझं टाटा
हा मी तेच म्हणते. दोनची का नाही पकडू शकत?
इथून दोनची पकडायला टाइम लागेल ना जायला, इथून स्टेशन
दोन दहा आहे. दोन दहा.
Hello guys, welcome back to the channel. आज आहे Raksha Bandhan, हॅपी राखी पौर्णिमा. या माझ्या बहिणींनो, कॅमेराला तुमचे थोबाड दाखवा.
हॅलो.
ही माझी आत्ते बहीण आहे रुजुता, ही माझी सख्खी बहीण आहे करीना. आज Raksha Bandhan निमित्त या दोन्ही इथे आलेल्या आहेत मला राखी बांधायला. दोघींना त्यांचे त्यांचे गिफ्ट भेटले. करीनाचं मेन गिफ्ट अजून आलं नाहीये, कारण की अमेझॉनने मला आजची डिलिव्हरी कबूल केली, पण टायमिंग सकाळचा कबूल नव्हता केला. तर तुम्हाला काय, हिला मी रात्री स्टेशनवर गेला गेलो <laughs> पावसात.
मला खूप मोठं गिफ्ट भेटलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
मग तुम्हाला सर्वांना राखीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आणि तुमच्या भाऊ बहिणींना, तुमच्या परिवारांना. सगळे असेच एकत्र राहा, एकमेकांच्या घरी जा, स्वीट स्वीट्स बनवा आणि खा आणि स्वीट स्वीट राहा. Thank you.
Bye bye.
हा माझा Krishna, non non blood non blood brother, पिनूचा आणि माझा मधला भाऊ.
हा माझा not blood.
तर लेडीज अँड जेंटलमेन, याला जर तुम्ही ओळखत असाल तर हा माझा कॉलेजचा मित्र आहे कृष्णा. पण हा खूप व्हिडिओज मध्ये आला आहे. तर मी, मम्मी आणि हा ओडिसा पण गेलो होतो एक महिन्यासाठी सोबत.
अनफॉर्च्युनेट.
एक मिनिट.
आणि हा करीनाच्याच कॉलेजमध्ये एम बी ए करतोय, तिच्या सेम कॉलेजमध्ये, म्हणून त्यांचं पण आहे, म्हणून मग त्याला पण बोलवलंय.
मम्मा बोल कुठे?
आता काय?
आता बोलवलं तर यावं लागेल ना.
हा, माहिती मला. तुला दाखवतो उद्या काढून आणून.
इकडे बघ.
लाईव्ह कवर चालू आहे माझ्या फोनमध्ये.
मी नाही केलं.
इकडं तर बघ.
थांब टिनू, वळत राहा. हम्म. तिकडे बघा. अरे थांब थांब.
घे एक थांब, असा ठेव, उलटा ठेव.
कॅन्डिड कॅन्डिड. टिनू तू सरळ उभी राहा. तुला अशी करायची काही गरज नाही ना, अशी बांधू शकते ना.
ठेव, ठेव.
एफर्ट दिखा नहीं मतलब कुछ भी करने का ऐसा नहीं रहता.
सांग किती टाईट पाहिजे.
हा बस बस.
कसं एक्सप्रेशन देतोय.
एक पडलं.
नाही
Thank you.
किती दिले ग?
शंभर आणि किंडर जॉय. पाय पड.
ठीक आहे, राखीचे पैसे आले परत.
मग
असं असतं काय
हा
हम्म
सिस्टम असतं का असं?
हा सिस्टम.
हा, आमच्या इथं सिस्टम आहे तशी. बसले बसले पडून घेतलं. शेमलेस.
चला.
थांब बाई, फोटो काढू खाली जाऊन.
चला.
मम्मीला पंधरा मिनिट सांगून आलोय मी.
कुठे जायचंय तुला?
मालाडला रे.
का मलाड असतं ते.
जेवणामध्ये मी उकडलेल्या बटाट्यांची सुकी भाजी, त्याचबरोबर मेथीची भाजी, कारण की म्हटलं प्रशांतजी बटाट्याची भाजी खातील की नाही, आणि तांदूळ ना दुधामध्ये शिजवून अशी खीर बनवली होती. आणि जेवण करत असताना हे सगळे लोक, त्यांना मी गरम गरम पुऱ्या तळून दिल्या.
खूप छान खीर आणि पुरीचं जेवण आहे, त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी. ॲक्च्युली हा मेनू मी सकाळी तिला सांगितलाच होता, फक्त एक खीरच्या ऐवजी मी श्रीखंड बोललो होतो, पण ती म्हटली मी बघा कशी खीर करते, तुम्हाला श्रीखंडापेक्षा जास्त आवडेल. तर खरोखर ती छान केलेली आहे.
आणि मी वेट करतोय माझ्या टाटाचा, because मला पण खीर खूप आवडते तांदळाची. ऑल्दो मी परवाच खाल्ली होती बाहेर, पण मला मम्मीच्या हातची खायची.
पण बाहेर ना.
बाहेर म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरी तिच्या आईने बनवलेली, पण मला परत खायची. अँड मी वेट करतोय माझ्या टाटाचं. मम्मी
जेवण खूप छान आहे, खीर पण आणि भाजी. मम्माचा मूड थोडा ऑफ आहे, कारण की ऑब्व्हियसली Raksha Bandhan आहे आणि मम्माला तिच्या भावाची आठवण येते. पण तरी मम्मा आमच्यासाठी आणि गुड्डू दीदींसाठी, पापासाठी, सगळ्यांसाठी असं पुऱ्यांचा स्वयंपाक बनवला आहे. Thank you mamma.
मी स मी सण करत नाही, कुठलाच सण केलेला नाही, पण आज केला. हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांच्या अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आत्ता संध्याकाळचे साडेचार वाजले, साडेचार वाजलेले आणि अद्यापही मी आंघोळच केली नाही. माझा मूड बरोबर नाही आहे, परंतु आता मी चालली आंघोळीला, आंघोळ करेल, कारण की शिवलीला अमृतचे अध्याय वाचायचे. माझ्या भावाची अशी दुर्घटना घडल्यापासून मी कुठला सण साजरा नाही करत. परंतु काय झालं, माझी भाची गुड्डू त्या आलेल्या होत्या आणि त्या त्यांना त्यांच्या घरी जायचं होतं नाशिकला, परंतु त्यांची ट्रेन मिस झाल्यामुळे मग त्या आल्या. तर आता आता मी असाच विचार केला, आपलं जेही दुःख आहे, काही केलं नसतं तर त्या काय म्हटल्या नसत्या, त्यांनाही माहिती आहे प्रतीकपेक्षा तीन दिवसांनी मोठ्या आहे त्या. त्यांचा पाच ऑग पाच ऑक्टोबरचा बर्थ आहे आणि प्रतीकचा आठ ऑक्टोबरचा. तर त्यांनाही कल्पना आहे, मी नसतं केलं तर त्या काही म्हटल्या असत्या का, नसत्या म्हटल्या. परंतु मी तोच विचार केला की आल्या आहे बुवा त्या, तर असं चांगलं नाही वाटत. त्या सकाळी सांगत होत्या की मी नाश्ता केल्या केल्याच जाईल, मी आलू पराठे केले होते नाश्त्याला, तर नाश्ता करून मी लगेच जाईल असंच त्या म्हणत होत्या. पण मीच त्यांना खूप आग्रह केला की नाही नाही, असं सणासुदीच्या दिवशी असं जाणं, माझं दुःख दुःख माझ्यापुरतं. मी तो विचार केला की माझं दुःख माझ्यापुरतं, पण मग मीच त्यांना फोर्स केला की नाही नाही जेवून जा. आणि त्यांना म्हटलं मी की असं तुम्ही फर्स्ट टाईम असं रक्षाबंधनला आमच्या घरी, तर त्या म्हणे नाही, खूपदा मी प्रतीकला मी खूपदा राखी बांधली आहे, पण मग तुम्ही तेव्हा माहेरी असाल, म्हणजे असं कधी घडलं आहे, पण माझ्या Raksha Bandhan आहे आणि त्या दिवशी त्या आमच्या घरी आहे, तर माझ्यासमोर तर हे पहिल्यांदा घडलं. म्हणून मग मी त्यांना म्हटलं नाही चांगलं नाही वाटत. मग मीच त्यांना फोर्सफुली थांबवलं आणि मग त्या होत्या म्हणून मग त्या निमित्ताने स्वयंपाकही केला आणि मग जेवण वगैरे करून त्या गेल्या. आत्ता गेल्या त्या चारला गेल्या का गं गुड्डू?
नाही, साडेतीन.
साडेतीनला साडेतीनला गेल्या गुड्डू आणि नाशिकला गेल्या त्या. तर त्यांना मी म्हटलं आता काय हे पण हा पण भाऊच आहे म्हटलं, आता काय जात नका बसू, कारण त्यांना मला माहिती आहे त्यांना परत बॉ ड्युटीवर हजर व्हायचं आहे. पण त्या बोलल्या नाही माझा पेपर आहे, त्या कुठले एक्झाम देत आहे, तर त्याच्यामुळे मला जाणं गरजेचं आहे. मग त्या गेल्या त्या. तर आता मी जाते आंघोळीला, आंघोळ करते, देवाचं वाचते, कारण ते तर नाही आपण बंद ठेवू शकत, तर त्यासाठी. आणि मग बोलते तुमच्याशी.
माझी मम्मा बिचारी आजारी झाली आहे.
सकाळी रक्षाबंधनची राखी बांधताना टिनूच ताटात मला गिफ्ट नाही छोटं आलं, कारण की मी गिफ्ट काल ऑर्डर केलं होतं, ते आज ऑर्डर रिसीव्ह होणार होती, पण ते सकाळी नाही आलं, म्हणून मग आत्ता गिफ्ट आलंय, म्हणून मी आत्ता करीनाला गिफ्ट देणार आहे.
गाईज, संध्याकाळच्या वेळेस झोपायचं नसतं, मी झोपत नाही आहे, पण जस्ट शिवलीलामृत वाचून उठली आणि पडली थोडी पाच दहा मिनिटासाठी.
घे ग. So this is my gift, one प्लसचे earphone. ती वन प्लसचाच फोन वापरते आणि तिच्याकडे इयरफोन नाही खूप टाइमपास नाही, कारण की ती दरवर्षी इयरफोन हरवून देते, म्हणून मग आता ह्या वर्षीसाठी हे इयरफोन.
ए, ह्या वर्षी खराब झाले. Thank you. किती कूल दिसतात हे ते. हे माझे इयरफोन्स आले आहेत गाईस. डब्बा आहे त्याचा.
इकडे बघ.
आणि हे आहेत त्याच्यातले इयरफोन.
पियू दीदीचा आला रिप्लाय. पियू दीदीचा रिप्लाय आला.
काय?
हॅपी Raksha Bandhan ब्रो. दाखव ना मला.
थांब ना, बघू दे ने,
ते बघ ना.
घालून दे.
ही, बस.
हां, सॉफ्ट आहे, काय दिसतं?
हम्म, छान दिसतं. व्हाईट अजून बेटर दिसलं असतं.
कानातले छान दिसत आहे.
काहीतरी आहे ना याच्यात, चार्जिंग आहे, चार्जर कॉर्ड आहे आणि ते
ते पडलं ते.
ऑरेंज टीका कोण लावला बाय the way प्रतीक तुला?
मी शनी मंदिर गेलो होतो.
शनी मंदिर गेला होता.
शनी हनुमान.